प्राची चालली शाळेला. आज बुधवार, कलर ड्रेस प्राचीला. प्राची, आज शाळेचा ड्रेस नाही आहे,
ಹಾಕು ಹಾಕ.
ಟಾಟಾ ಮಾಡ್ಲಾ?
ಹಾಂ, ತಗೋ ಹಿಂಗೆ ತಗೋ.
आज कलर ड्रेस, बुधवारी कलर ड्रेस.
ಬಿಡ್ಲಿ, ಹಂಗೆ ಕಟ್ಟಿರ್ಕೋತೀವಿ.
ಹಿಂದಕ್ಕೆ ಚೆಕ್ ಕಾಲಂದ್ರೆ ಮುಂದಕ್ಕೆ ಹೋಗ್ತಾವೆ, ಕಾಲು ಹೊರಗೆ ಬರ್ತಾವೆ.
आई बी बसल्या निवांत.
ಹ್ಞೂ
बारा वाजले, अजून थंडी काय बघा, ऊन आहे
ಹ್ಞೂ ಹಿಂಗೆ ತಗೋ ಕಾಲು,
ಟಾಟಾ ಮಾಡು, ಪಪ್ಪ ಶೂಟಿಂಗ್ ಮಾಡಕತ್ತೆ.
तर थंडी काय कमी होईना.
ಹಿಂಗೆ ತಗೋ.
Bye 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 tata.
Tata bye bye.
ಸಾವಕಾಶ
ಕಾಟಿ घ्यायचं का?
काय?
तिथं काठी पाहिजे की. ए राहू दे, काठी घेतो नको. जा, चला चला, आलो, चला की.
ಹಾಂ, ಹೊಡಿ. ಬಾಯ್ ಬಾಯ್ ಟಾಟಾ. ವರ್ಷ ನಿಂದ್ರೆ.
हे बघ इकडे व्हिडिओ काय.
ಟಾಟಾ ಟಾಟಾ.
चला दरवाजा काढू काय?
चला.
ಹಾಂ, ನಿಲ್ಲಿ ಕಡೆ ಪಪ್ಪ ಕಡೆ,
जावा,
हां, बाय.
ಪಪ್ಪ ಕಡೆ ನಿಲ್ಲ, ಯಾಕಡೆ ನಿಲ್ಲ ಆಟ ನಿಲ್ಲ. ಹಾಂ,
टाटा.
चला.
ಟಾಟಾ ಪುಂಡ.
आईचं चाललंय झाडांना पाणी पाजवायचं. त्या नारळ झाडाला पाणी पाजले
ಹಾಂ,
आणि आता सोडा लागणार आहे. बोध जरा लहान असल्यामुळं दोनदा सोडा लागते नारळ झाडाला. इकडं फुलाची झाडं लावले. इथं ॲलोवेराचं झाड आहे, इथं मोगऱ्याचं झाड आहे, तुळशी झाड आहे. आंब्या झाडाला आता मोर उठायला आलेत, सुरुवात झाली मोरला. हे बघा, काही काही ठिकाणी मोर लागले, सुरुवात झाली.
ಹತ್ತಿರ ಪೂರ ಭಾಳ ಹೇಳ್ತಾವಲ್ಲ.
ह्या बी आंब्या झाडाला आता ह्यावर्षी मोर लागले, सुरुवात झाली याला पण. चिक्कू बी लागलेत भरपूर. वर नारळ पण आता बर बारीक बारीक लागलेत. नारळ झाडाला जरा पाणी कमी पडायला लागले, त्यामुळं आता एक दिवस आड एक दिवस नारळ झाडाला पाणी पाजवलेलं आहे आम्ही.
किचनमध्ये काय चालले बघू.
कांदा कापायचा.
कांदा कापायचा चालू आहे.
हम्म. कुकरला बटाटे लावले, वरणा लावलाय.
वरणा लावला काय कुकरला शिजवायला?
हम्म. इकडे भात आहे. चार शिट्ट्या झाल्या की कुकर उतरायचं.
बटाटे शिजले काय?
हम्म, शिजले.
वरणा पण शिजले.
आता पाणी काढून घ्यायचं.
इकडे काय भात
भात झाला. हम्म.
शिजले. इकडे चालले वहिनींचं भाकरी करायचं. प्राची बघा पसारा काय काढून बसले. प्राची काय करायलाय पसारा काढून?
खेळायला लागले
खेळायला आलाय.
फोडणी घालायची वरणा.
तर काय वरणा फोडणी घालणार आहे?
आणि पाच मिनिटं.
कढईमध्ये तेल घालायला आहेत. किती चमचे? चार.
एक तीन तीन चमचे जिरं मोहरी.
टमाटो, कांदा, कोथिंबीर.
मोहरी तडतडली की मग कांदा घालायचा.
इकडचा गॅस बारीक आहे जरा.
हां, इकडं मोठा तिकडचं बारीक असतं. कांदा घातला आता.
मग मीठ घालायचं जरा.
परत काय घालायचं नाही मीठ.
नाही, आपल्या अंदाजाने घालायचं. प्राची ತಗದಿಡೋದಲ್ಲ ಅಮ್ಮ. ए प्राचो,
भांडी घासून ठेवलं. प्राची सगळं
ಅದು ಕಾಲ ಶಿಕ್ಕುದೇನು ಮಾಮ.
काढत बसले भांडी बाहेर.
तुम्हाला सांगावं लागलं, सगळं वाटी ठेवा लागलं.
भात झाला.
भात झाला काय? सकाळचा भात जरा शिल्लक आहे अजून, त्यामुळे भात थोडंसं घातलं आहे. चाकूचं धार गेले काय?
होय,
टॅमॅटो काय नीट कापलं नाही.
वेगळंच आहे त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, बारीक होते.
हां, शिजले की होते थोडं, सगळं सुट्टं सुट्टंच होतं शिजले की.
हळद घालायची.
बटाटा सोलू काय तोपर्यंत?
नको, मी सोलतो. चटणी घालायची दोन चमचे. मग कोथिंबीर घालायची. बघा झालं का बारीक? मीठ घातलं की टोमॅटो बारीक. जरा
चाकूला जरा धार लावून आणा ते.
चटणी घालायची.
बरं, आता वरणा घाला.
शेंगाचं कूट घालत नाही?
नको.
खोकला लागला आहे सगळ्यांना. तर या हवा गार असल्यामुळं सगळ्यांना सर्दी खोकला चालूच आहे. त्यामुळं शेंगाचं कूट खोबरं वगैरे काय घालत नाही, खोकला ते नसल्यामुळं.
या
त्याला पावटा पण म्हणतात, आपण वरणा म्हणतो.
प्रत्येक भाषेमध्ये काय तर नावं असतातच.
बघा,
पाणी घालत नाही?
नाही शिजले ते. सुकं करायचं, पाणी घालायचं.
जरा झाकून ठेव, जरा वाफ लागू दे चांगलं.
नीरज.
मग सगळेजण आलतेत का कामावर?
होय, आले की.
काम जोरात आहे.
आहे, चालू आहे.
आम्ही गावाला चालले आज.
तेल टाकलंय, जिरं मोहरी टाकायची.
बटा बटाट्याची भाजी
नाही, पातळ
पातळ करायचं आहे बटाट्याची.
कसं उडते.
हलव की जरा,
चमचा वल्ला आहे ना.
दुसरा चमचा की.
ना.
जिरं मोहरी कांदा घातले. आता इकडे बटाटो मॅश करून ठेवले. पातळ आमटी करायचं आहे बटाटोची. तिकडं भात आणि वरणा तयार आहे. इकडं भाकरी बी तयार झाले. काय घातलीस? कढीपत्ता.
हम्म.
ಸಂಜೆ ಹಂಗ ಅಲ್ಲೇ ಅಲ್ಲ ಕಮ್ಮಿ ಆಗುತ್ತೆ.
थंड्याक स्वेटर बिटर ಹಾಕೋಬೇಡ. ಸ್ವೆಟರ್ ಹಾಕೊಂಡ್ರೆ ಇರ್ತದೆ.
त्या आठवड्यात थंडी लई सुटली, दिवसभर बी थंडी आहे.
स्वेटर घालायचं आता, स्वेटर.
हम्म.
Orange colour, yellow colour, white. औषध एक, दोन, तीन, चार, पाच.
हळद घालायची, चटणी घालायची.
शिजले की आता पाणी घातले जरा आता थोडं, नाही तर ते चटणी तळायला लागते. लोखंडच्या कढईमध्ये भाजी केली की लोह वाढते. कधी पण लोखंडच्या कढईमध्ये भाजी करत जा.
आता बटाटा घालायचा. बटाटा मॅश केलेला आणि जरा पाणी घालायचं.
असं उलटा चमचा करून दाब की
तेवढं पण सगळं लय हे होतं. शिजलं होतं.
आता चांगलं उकळी यायला पाहिजे की याला.
हम्म.
तुटला.
आता चांगलं उकळी आणून जरा शिजवली की बटाट्याची आमटी तयार. बटाट्याच्या आमटीला उकळी आले, छान बटाटे भाजी उकळायला आले, तयार झाले आता बटाट्याची आमटी.
काय पावडर टाकले.